नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. anganwadi paryavekshika अंतर्गत भरती नोटिफिकेशन आलेलं आहे आणि लवकरात लवकर म्हणजे आता थोड्याच दिवसामध्ये फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे. तुम्हाला नोटिफिकेशन तुम्ही बघितलं असेल, त्यावर आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये सर्व डिटेलमध्ये सांगितलंय की फॉर्म भरण्यासाठी कोण एलिजिबल आहे, कोण पात्र आहे. ही अंतर्गत भरती आहे, लक्षात ठेवा बरं का. सरळ सेवा भरती वेगळी कन्सेप्ट आहे, अंतर्गत भरती वेगळी कन्सेप्ट आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, anganwadi paryavekshika अंतर्गत भरतीसाठी ज्या पण महिला फॉर्म भरू शकतात त्यांच्यासाठी काय पात्रता आहे, एक म्हणजे अंगण एक म्हणजे anganwadi सेविका या पदाचा कमीत कमी दहा वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि दुसरं म्हणजे वयोमर्यादा किती आहे, पंचेचाळीस वयोमर्यादा असणाऱ्या महिला फॉर्म भरू शकतात. या दोन पात्रता तुम्ही पूर्ण असाल तरच फॉर्म भरू शकतात. आता महत्वाची गोष्ट जर आपण सांगायची तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उत्कर्ष इन्स्टिट्यूट कशा पद्धतीने या परीक्षेमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूटची MENTORSHIP BATCH म्हणजे नेमकं काय. फक्त पाच मिनिटाचा हा व्हिडिओ आहे ज्यामध्ये तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता लक्षात घ्या, anganwadi सेविका आहेत अशा सर्व महिला ज्यांना दहा किंवा दहा वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे, बरोबर आहे, त्याच फक्त हा फॉर्म भरू शकतात. सरळ सेवा भरती आणि अंतर्गत भरतीमध्ये फरक असा आहे की ज्या पण महिला या प- या परीक्षेसाठी पात्र आहेत, सर्वात मोठा प्रश्न काय, खूप वर्ष झालेत की आपण अभ्यास सोडून दिलेला आहे, बरोबर आहे की नाही. आता आपण जॉबला लागलो, दहा वर्ष झाले, कुणाला बारा वर्ष झाले, कुणाला अठरा वर्ष झाले, इतक्या वर्षांचा गॅप आहे आपला आणि परत आता अभ्यास करायचा आणि पास व्हायचं. आलं लक्षामध्ये? अशा बऱ्याचशा भगिनी आहेत, अशा बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांची मुलं सुद्धा आता ग्रॅज्युएशनला असतील, ज्यांची मुलं सुद्धा आता काय करतायत, परीक्षा देत आहेत. मग त्यांच्या बरोबरच आपल्याला सुद्धा अभ्यास करायचा आहे. महत्वाचा पॉईंट लक्षात ठेवा की इतक्या वर्षानंतर कशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो, कशा पद्धतीने परीक्षा पास होऊ शकतो, हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी असेल, इंग्लिश ग्रामर असेल, त्याचबरोबर जी के असेल, गणित बुद्धिमत्ता, हे जे विषय आहेत ना तर आपण शाळेमध्ये वगैरे शिकलेलो असतो आणि शाळा सोडून तर आपल्याला दहा पंधरा वीस वर्ष झाले. मग कशा पद्धतीने आपण अभ्यास करणार हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. एकदा फक्त बॅच बद्दल माहिती देतो, नंतर आपण काय करूयात, पुढे बोलूयात. बघा, तर ही anganwadi मुख्यसेविका किंवा ज्याला आपण पर्यवेक्षिका म्हणतो, सुपरवायझर म्हणतो, ही अंतर्गत भरतीसाठी स्पेशल MENTORSHIP BATCH आहे. या बॅच मध्ये तुम्हाला काय काय दिलं जाईल हे मी पुढे सांगतो, परंतु ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी काय करायचं आहे, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला बॅच बद्दलची सर्व माहिती घ्यायची आहे. सुरुवातीला जर आपण बघितलं तर आपला हा आहे Exam पॅटर्न.
हा आपला Exam पॅटर्न आहे. आलं लक्षामध्ये? आपल्याला प्रामुख्याने चार विषयांवर फोकस करायचा आहे. एक आहे इंग्रजी, एक आहे मराठी, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यानंतर आहे आपलं गणित बुद्धिमत्ता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे I C D S. हा पॉइंट आपल्याला काय करायचा सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. आता समजून घ्या बरं का सर्वांनी, अभ्यास करताना आपण काय करतो, अभ्यास करताना मार्गदर्शनाची आवश्यकता का बरं आहे? आपल्या ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की अभ्यासक्रम खूप जास्त मोठा आहे. जसं की इंग्रजी हा विषय, इंग्रजीला तुम्हाला किती प्रश्न विचारणार आहे, दहा प्रश्न विचारणार आहे. <coughs> आता लक्षात घ्या, इंग्रजीचा अभ्यास करताना जर आपण बघितलं तर इंग्रजीमध्ये काय काय येतं, ग्रामर येतं, व्होकॅबलरी येतं, महत्वाचे दोन पार्ट आहेत. मग आता त्याचे ग्रामरचे कमीत कमी पंचवीस टॉपिक असतील, मग पंचवीस ते पंचवीस टॉपिक आपल्याला करायचे आहेत का? त्याचबरोबर व्होकॅबलरीमध्ये खूप सारे पार्ट आहेत, सिनॉनिम्स आहे, अँटोनिम्स आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, त्यानंतर आपल्या इडियम्स आहेत, फ्रेजेस आहेत, हे सर्व आहेत, बरोबर आहे की नाही? मग सर्व आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि प्रश्न तर किती आहेत आपल्याकडे, दहाच प्रश्न आहेत. मग या MENTORSHIP BATCH मध्ये तुम्हाला फायदा काय होणार आहे, आपण या सर्व टॉपिकची तुमच्याकडून तयारी करून घेणार की ज्यावर शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. आलं लक्षामध्ये? कोणते टॉपिक तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यासायचे आहेत, कोणत्या टॉपिकचा तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे आणि महत्वाचं काय, जास्तीत जास्त प्रॅक्टिस. तुम्हाला या ठिकाणी one to one mentorship one to one mentorship असेल, म्हणजे सर्व शिक्षक शिक्षकाचे नंबर असतील, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला दररोज टार्गेट दिलं जाणार आहे. आलं लक्षामध्ये? ते पण आपण पुढे बघणारच आहोत. महत्वाचं मी जस्ट तुम्हाला काय सांगतोय, आता इंग्रजी हा विषय यामध्ये दहा प्रश्न आहे, मग आपल्याला दहाचे दहा प्रश्न कसे बरोबर येतील किंवा मॅक्सिमम प्रश्न बरोबर कसे येतील ही तयारी करायची, बरोबर आहे की नाही? आता जर फॉर्म सुटले आणि आपल्याकडे परीक्षेला बघितलं तीन महिन्याचा वेळ असेल, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. मग या कमी वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्यातले महत्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर आहे. मराठीचे तुम्हाला वीस प्रश्न आहे, मराठीमध्ये पण लक्षात ठेवा तुम्हाला व्याकरण हा एक पोर्शन आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट त्यामध्ये आपल्याला सुद्धा शब्दसंग्रह, मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाचे अशा काय वेगवेगळे टॉपिक तुम्हाला यामध्ये अभ्यासायचे आहेत, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे आहे. सामान्य ज्ञान, आता सामान्य ज्ञान जर आपण बघितलं यामध्ये आपल्याला इतिहास आहे, बरोबर आहे, इतिहास आहे आपल्याला. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं विज्ञानचे प्रश्न विचारतात, चालू घडामोडीचे प्रश्न विचारतात, भरपूर टॉपिक आहे, मग त्याचा पण आपल्याला सिलेक्टिव्ह कसा अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने पास व्हायचं हे आपण बघणार आहोत. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता, <coughs> संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी, म्हणजे गणित बुद्धिमत्ता आपण जे म्हणतो कमी वेळेमध्ये कशा आपण शॉर्ट ट्रिक वापरू शकतो, जास्तीत जास्त ॲक्युरसी आणू शकतो आणि महत्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये कसे जास्तीत जास्त एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो हे आपल्याला यामध्ये शिकायचं आहे. आणि सर्वात महत्वाचा टॉपिक आहे I C D S, ज्याला आपण टेक्निकल पोर्शन असं म्हणतो किंवा तांत्रिक घटक असं म्हणतो. याचे आपल्याला तीस प्रश्न येणार आहेत, ते प्रश्न असणार आहे साठ मार्कांसाठी. आता हा जो टॉपिक आहे सर्वांसाठी नवीन आहे, बरोबर आहे की नाही? कारण की आपल्याला यामध्ये प्रामुख्याने महत्वाच्या योजना, महत्वाचे कायदे, महिला आणि बाल विकास, महिला संबंधी, बालकांविषयी हे सर्व टॉपिक यामध्ये विचारणार. मग त्यातले कोणते टॉपिक महत्वाचे, कोणत्या कन्सेप्ट महत्वाच्या हे आपल्याला काय करायचंय, प्रामुख्याने शिकायचंय, व्यवस्थित शिकायचंय, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. हा मी जस्ट तुम्हाला काय केलंय, Exam पॅटर्न सांगितलाय, कोणते कोणते विषय आहेत, कशा पद्धतीने ते विषय आहेत, हे मी तुम्हाला जस्ट काय केलंय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजलं सर्वांना? एकूण तुम्हाला या ठिकाणी शंभर प्रश्न दिसतील, दोनशे गुण आहेत आणि तुम्हाला नव्वद मिनिटं इतके वेळ आहे. नव्वद मिनिटांमध्ये आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त ॲक्युरसी आणायची आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त क्वेश्चन करेक्ट सोडवायचे आहेत, महत्वाचं म्हणजे स्कोर कसा वाढवायचा आहे, हे सर्व आपल्याला महत्वाचा पॉईंट आहे. कारण की का बरं मी हे सांगतोय हे तुम्हाला आता लगेच समजणार आहे. सर्वात महत्वाचा पॉईंट आहे की ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे. जर anganwadi paryavekshika अंतर्गत भरती, आता तुम्ही सर्वजण तयारी करतायत, तुम्ही anganwadi सेविका आहेत, तुम्ही हा व्हिडिओ बघताय याचा अर्थ तुम्ही अंतर्गत भरतीची तयारी करताय, anganwadi सेविका आहेत, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की हा पेपर जवळपास दहा वर्षानंतर होतोय, बरोबर आहे की नाही? आणि हा जो पेपर आहे किंवा ही जी संधी आहे आपल्या सर्वांच्या आयुष्यातली anganwadi paryavekshika होण्याची शेवटची संधी, बरोबर आहे, हे तुम्हाला मान्य आहे. मग लक्षात ठेवा, जर ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे, आलं लक्षामध्ये, तर आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, किती मेहनत केली पाहिजे की आपण anganwadi paryavekshika जे अधिकारी लेवलचं पद आहे ते मिळवू शकतो. आलं लक्षात सर्वांना? मग त्यासाठी मेहनत करावी लागणार का? शंभर टक्के आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. आणि या मेहनतीमध्ये UTKARSH INSTITUTE तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला जे योग्य, बघा मेहनत तुमची आहे, योग्य मार्गदर्शन आमचं आहे. आलं की लक्षामध्ये? मेहनत तुम्हाला जास्त करायची, पण मेहनत नेमकं काय करायची, कुठे करायची, कशावर फोकस करायचा आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात सर्वांना? आणि हा आपल्यासाठी खूप जास्त महत्वाचा पॉइंट आहे, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे, लिमिटेड वेळ आहे, त्या वेळेमध्ये अभ्यास करायचा आहे, पास व्हायचंय, बरोबर आहे. मग परीक्षेला काय विचारलं जातं हे शिकवणं जास्त महत्वाचं आहे, हे तुम्हाला कळणं जास्त महत्वाचं आहे, बरोबर आहे की <coughs> बरोबर आहे की नाही? आपल्याला अभ्यासक्रमामध्ये पीएचडी करायची नाही की मला खूप इतिहास या विषयाचं खूप जास्त नॉलेज आहे, मला इंग्लिश ग्रामरचं खूप जास्त नॉलेज आहे, मला सगळं येत आहे, पण परीक्षेला काय येतंय ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. कारण की परीक्षेला जे विचारणार आहे ते आपण अभ्यास केला, परीक्षा पास होणार आहे, बरोबर आहे की नाही? मग कोणत्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे, कोणत्या विषयाचा अभ्यास किती केला पाहिजे, कोणता विषय आपल्याला असा आहे की जो आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकतो. प्रत्येक विद्यार्थ्याचं कसं असतं, कुणाला मराठी ग्रामर सोपं वाटेल, कुणाला इंग्लिश ग्रामर सुद्धा सोपं वाटेल, कुणाला जीकेचा एखादा घटक सोपा वाटेल, कुणाला गणित बुद्धिमत्ता जास्त फास्ट सॉल्व्ह करता येतात. मग आपण त्या पद्धतीने काय करणार आहे, तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे, तयारी करून घेणार आहे. सर्वात महत्वाचा पॉईंट तर मी म्हणतो या व्हिडिओ मधला हाच आहे की ही शेवटची संधी आहे. लक्षात ठेवा, पेपर आता जर बघितलं तुमच्यापैकी बऱ्याचशा महिला तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला सुद्धा माहिती आहे पंचेचाळीस वयाच्या जवळपास आलेला असेल आपण, ही संधी हुकली की आपण anganwadi paryavekshika होऊ शकणार नाही, कारण की पंचेचाळीस वय वयाची अट आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर पेपर परत कधी होतो हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, त्यामुळे शेवटची संधी आहे, पूर्णपणे मेहनत करायची, पूर्णपणे आपल्याला झोकून द्यायचंय आणि महत्वाचं म्हणजे ही पोस्ट मिळवायची आहे. हे सर्वांनी काय करा, लक्षात ठेवायचं आहे. म्हणून तुम्हाला बॅच जॉईन करणं गरजेचं आहे. MENTORSHIP BATCH मध्ये तुम्हाला या सर्व बाबी म्हणजे तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे. अभ्यास करा असं म्हणलं जाणार नाही तुम्हाला की तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे. आज मी हा टॉपिक शिकवला, येस, मग हा टॉपिक तुम्ही परफेक्ट करा, तुम्हाला तुमच्याकडून समजलाय की नाही, त्यानंतर तुम्ही त्यातले क्वेश्चन सोडवलेत की नाही, तुम्ही प्रॅक्टिस केली आहे की नाही, हे सर्व तुमच्याकडून काय केलं जाणार आहे, करून घेतलं जाणार आहे. हे तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचंय, म्हणजे <coughs> लक्षातच ठेवायचंय सर्वांनी बघा. आणि तुम्हाला तेवढी मेहनत करावी लागणार आहे, कारण की पोस्ट मिळवायची मेहनत करावी लागणार आहे. आम्ही आमच्या हंड्रेड पर्सेंट देणार आहे, तुम्हाला सुद्धा तुमचा हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी द्यावंच लागणार आहे. त्यावेळेस आपण anganwadi paryavekshika होऊ शकतो, बरोबर आहे. चला पुढे जर आपण बघितलं डेली परफेक्ट प्रॅक्टिस, म्हणजे हे म्हणण्यामागे उद्देश काय आहे की आज आपण जो टॉपिक शिकवला त्यावरची तुम्हाला काय करण्यात येतील, क्वेश्चन देण्यात येतील. टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजला की नाही, त्यावरती तुम्ही किती क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतात, तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. मग प्रत्येक टीचर त्याचा अनालिसिस घेणार तुमच्याकडून की हा तुम्ही सॉल्व्ह केलेत, पाच क्वेश्चन दिले तुम्ही, पाच पैकी तुमचे किती बरोबर आले, तीन, मग दोन क्वेश्चन का चुकले, पाच पैकी पाच बरोबर आले तर येस बेटर, तुम्ही खूप चांगला अभ्यास केलाय, अजून तुम्ही नेक्स्ट चांगले क्वेश्चन सॉल्व्ह करा. जे टॉपिक महत्वाचे त्याचे Revision करून घेतली जाणार आहे, दररोज तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाईल. महत्वाचं लक्षात ठेवा, MENTORSHIP BATCH मध्ये काय की तुमच्याकडे पर्सनली लक्ष दिलं जाणार आहे, तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे त्याचा, बरोबर आहे. आता एक टॉपिक शिकवला, तुम्ही अभ्यास केला की नाही, तुम्हाला कॉल करून विचारणार टीचर की किंवा तुम्हाला कॉल करून विचारणार मग तुम्ही का नाही पाठवलं, अभ्यास केला तर मग क्वेश्चन का नाही सोडवले, हे सर्व आपण तुमच्याकडून करून घेणार आहे MENTORSHIP BATCH मध्ये. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. समजलं सर्वांना? वन टू वन MENTORSHIP मी हे तुम्हाला आत्ताच सांगितलं, महत्वाचं परत एकदा सांगतो. आता ही बॅच तुम्ही जॉईन का करायला पाहिजे, बरोबर आहे, का जॉईन करायला पाहिजे, त्यातला सर्वात महत्वाचा पॉईंट असा आहे की बऱ्याच ज्या भगिनी आहेत आपल्या, ज्या महिला आहेत, यांचा अभ्यास सुटून खूप झाले, दहा पंधरा वर्ष झाले, बरोबर आहे. दहा पंधरा वर्षापूर्वी आपण शाळा कॉलेज वगैरे सोडून दिला असेल, म्हणजे आपलं शिक्षण पूर्ण झालं असेल, त्यानंतर आपण अभ्यास <coughs> केलेला नाहीये. मग परत आपल्याला अभ्यास करायचा आहे, म्हणजे त्यासाठी वेळ लागणार, त्यासाठी एक वेगळं एक आपल्याला काय पाहिजे, एक प्रॉपर ट्रॅक पाहिजे, प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे, बरोबर एक नाही, ते तुम्हाला उत्कर्षच्या टीम कडून मिळणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आता इतका वेळ झालाय तर अभ्यास आपल्या लक्षात राहणार नाही, मग अभ्यास कसा लक्षात राहायला पाहिजे, प्रॉपर Revision कशी केली पाहिजे, हे सर्व मार्गदर्शन तुम्हाला उत्कर्षची टीम देणार आहे. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वेळ कमी, मग या कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त अभ्यास कसा करायचा, इफेक्टिव्ह अभ्यास कसा करायचा, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा अभ्यास कसा करायचा, ज्याने आपण पास होऊ आणि तेच क्वेश्चन परीक्षेमध्ये येतील असे टॉपिक कसे करायचे, हे सर्व तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे या MENTORSHIP BATCH मध्ये, बरोबर आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. जसं मी आता सांगितलं, आपल्या अभ्यासाची सवय मोडली ना, दहा बारा वर्ष झाले आपण पुस्तक नाही बघितलं, आपल्याला कशा सर्व गोष्टी लक्षात असतील? नसणारच आहे. मग आता आपल्याला परत पहिल्यापासून सुरुवात करायची आहे. काही जण अभ्यास करत असतील परंतु प्रॉपर अभ्यास होत नसेल, काही जणांना अभ्यासामध्ये कन्सेप्ट क्लिअर होत नसतील, त्या सर्वांनी बॅच जॉईन करायची बरं का. कारण की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करणं, प्रॉपर तुमच्याकडून Revision करून घेणं, जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस करून घेणं आणि तुम्हाला त्या ट्रॅकवर आणणं की जे परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात तिथपर्यंत आपण प्रॉपर पोहोचू शकतो. ही सर्व जबाबदारी कुणाची आहे? उत्कर्षच्या टीमची, बरोबर आहे. तुमच्याकडून आम्हाला एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे तुम्हाला सुद्धा तेवढी मेहनत करावी लागेल. जितका आम्ही एफर्ट देण्याचा प्रयत्न करतोय तितका एफर्ट तुम्हाला सुद्धा द्यावा लागणार आहे. क्लिअर सर्वांना? आम्ही अभ्यास करतोय पण नेम <coughs> नेमकं हेच कळत नाही कोणता टॉपिक महत्वाचा आहे, कोणता टॉपिक महत्वाचा नाही, कशाचा अभ्यास करू, एवढे दहा विषय झालेत, याचा अभ्यास करू की त्याचा अभ्यास करू, हे सर्व कोण उत्कर्षची टीम तुम्हाला सांगणार. तुम्हाला फक्त मेहनत घ्यायची आहे. आता अभ्यास मला तर पेपर फॉर्म भरायचा आहे, मी एलिजिबल आहे, मला दहा वर्षाचा अनुभव पण आहे, सर्व क्लिअर आहे माझं, पंचेचाळीसच्या आतमध्ये वय पण आहे, मला फॉर्म भरायचा. मग मी नेमकं सुरुवात कशी करू अभ्यासाची, कारण की दहा वर्षापूर्वी मी शेवटचं पुस्तक बघितलं होतं, आता मी काय करू, बरोबर आहे. आलं लक्षामध्ये? जरी आपण anganwadi सेविका म्हणून कार्यरत कर असलो तरी स्वतःचा अभ्यास आणि हा जो अभ्यास आहे हा वेगळा आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे तुम्हाला नेमकं कशा पद्धतीने अभ्यासाची सुरुवात करायची आहे, अभ्यासामध्ये कोणत्या टॉपिकवर फोकस करायचा आहे, Revision कशी करायची आहे, त्यानंतर महत्त्वाचं ट्रिक्स असतात वेगवेगळ्या, त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी आपण शिकवणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि मी अभ्यास करते पण माझ्या लक्षातच राहत नाही, मग अभ्यास कसा लक्षात ठेवायचा आहे, प्रॅक्टिस कशी करायची, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के सांगितलं जाईल. मी सुरुवातीला जे विषय सांगितलेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि icds या सर्व विषयांची परिपूर्ण प्रॅक्टिस तुमच्याकडून घेतली जाईल, करून घेतली जाईल. सर्व लेक्चर तुम्हाला लाईव्ह स्वरूपाचे असतील, नंतर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा बघू शकता. त्याचबरोबर क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस म्हणा, आठवड्यातून टेस्ट म्हणा, तुमची जे टॉपिक झाले त्या टॉपिकवरची टेस्ट म्हणा, हे सर्व आपण करून घेणार आहे. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर त्यावर फुल लेंथ टेस्ट म्हणा, वेगवेगळ्या Revision म्हणा, हे सर्व फास्ट ट्रॅक Revision म्हणा, हे सर्व आपण या ठिकाणी करून घेणार आहे. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बोलतोय म्हणून विश्वास ठेवू नका. anganwadi paryavekshika जे एकशे दोन पदांची जाहिरात आली होती ना आता, त्यावेळेस आपण खूप सारे लेक्चर घेतलेले आहेत. उत्कर्ष इन्स्टिट्यूटने सर्व लेक्चर घेतलेले आहेत. तुम्ही युट्यूबवर जा जा त्या तिथे बघा कशा पद्धतीने शिकवलंय, त्याचबरोबर कसे आपण टॉपिक कव्हर केलेत, Revision कशी घेतली आहे, क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस कशी घेतली आहे. आणि महत्त्वाचे तुम्ही कमेंट सुद्धा वाचू शकतात की किती लोकांना, किती विद्यार्थी मैत्रिणींना त्याचा फायदा झालाय. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, आपण शिकवलेल्या टॉपिक मधून, आपण घेतलेल्या क्वेश्चन मधून <coughs> ॲज it is खूप सारे किती क्वेश्चन आले पेपरला ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, एकदा बघू शकता. आणि त्यानंतर बॅच जॉईन करा, पण लवकरात लवकर जॉईन करा. कमी वेळेमध्ये आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा आहे, खूप सारी मेहनत करायची आणि ही शेवटची संधी गमवायची नाहीये. आपल्याला पास व्हायचंय, anganwadi paryavekshika यावेळेस व्हायचंच आहे, बरोबर आहे. काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बॅच विषयी तुम्हाला anganwadi पर्यवेक्षक विषयी, परीक्ष पर्यवेक्षिका या पदाविषयी, परीक्षेविषयी काही पण प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. एकदा फ्री डेमो लेक्चर बघा, त्यानंतर तुम्ही बॅच जॉईन करा. क्लिअर आहे? चला तर असंच आता आपण भेटत राहणार आहोत युट्यूबवर anganwadi paryavekshika अंतर्गत भरती पूर्ण पेपर होईपर्यंत.
त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायचंय, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय आणि तुम्ही आणि तुमच्या ज्या पण विद्यार्थी मैत्रिणी आहेत, ज्या anganwadi सेविका आहेत, त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्हाला या बॅचवर डिस्काउंट सुद्धा चालू आहे सध्या. एकदा या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि बॅच लवकरात लवकर काय करायची, सर्वांनी जॉईन करायची आहे. UTKARSH INSTITUTE हे आपलं ॲप आहे, टेलिग्राम चॅनल आहे, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी सुद्धा कॉल केल्यावर मिळेल. क्लिअर आहे? चला थांबूयात आपण. अभ्यास चालू ठेवा, Revision चालू ठेवा, जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सर सोडवण्याचा प्रयत्न करा. शेवटची संधी आहे, खूप जास्त मेहनत करायची आहे, तयारीला सर्वांनी लागायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी नक्की सबस्क्राईब करायचंय. Thank you.